गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात? तर आज मी 2 दिवस झाले आपले काही व्हिडिओ जास्त येत नव्हते, कारण की मी गेले होते पुण्याला आणि मी दिवसभर एवढी चालले तुळशीबागेमध्ये, कारण की तुम्ही सगळेजण म्हणला होता की तुळशीबागेतला एक व्हिडिओ आमच्यासाठी बनव. तर मी तुळशीबागेमधल्या शॉपिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो लवकरच पोस्ट करणार आहे. तर त्यानंतर ना माझे एवढे भयंकर पाय दुखत होते, बाप रे बाप. त्याच्यामुळे मी दुसऱ्या दिवशी आल्याच्या नंतर ना फुल आरामच केला. ओके, हां, तर दुसऱ्या दिवशी पूर्ण आराम केला आणि आज आपल्या रानामध्ये ना <coughs> जो आपला कांदा जो होता, तर तो कांदा आज विकलेला आहे आणि ते भरण्यासाठी आलेले आहेत भरपूर साऱ्या लेडीज. तर इकडं मी घर घेतलंय सगळं आवरून, भांडे वगैरे घासून घेतले आणि आता माझं आवरून मला राहिलेले आहेत, माझे कपडे जे धुवायचे राहिले ते धुवायचे आहेत. त्याआधी आपण जाऊयात रानामध्ये. इकडे बघा, आजीने सुद्धा भरपूर सारे कांद्याच्या पिशव्या भरल्यात. काय आहे? किती पिशव्या भरल्या तू?
13.
13?
हा.
तेरा नहीं, मेरा नहीं, कितना भरा बता दे. चला, कुठं जायचं? रानात यायची ना? चल.
म्हातारी लय वाकी आहे का मला हे?
होय.
नाद करायचं नाही आपलं काय.
कॉस्ट्युम बघू तुझं. वाव, ड्रेस.
मागून गेले.
ड्रेस.
हो.
तुझा ड्रेस लय भारी आहे, मला आवडला.
कोणाच्या 10, कोणाच्या 9, कोणाच्या 7, कोणाच्या 8 नंबर हाणून आले हो.
मग आता चला ना रानात, यायचंय ना?
हो का?
चला, हो का? तर चला. तर आजीचा कसं काय ड्रेस आहे, डेंजर आहे ना? डेंजर कारभार आहे. तर रानात लेडीज आलेले आहेत आणि त्यांना कांदा भरायचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवते, इकडं मामा पण आलाय कांद्याच्या पिशव्या भरू लागायला. त्यामुळे इकडं बघा, अशी सावली आहे माझ्या घराकडे. चल पटपट चल. हा, पाजले पाणी. हा, मगाशीच ठेवलं होतं तू बा, मला आवाज दिला त्यावेळेसला. तर इकडं रानामध्ये बघा, कांदा भरायच्या भरपूर सारे. काय शिकवायचे?
आता हो ना, काळी पडून.
तू कुठं गोरी आहे?
काळी म्हणते का मला?
तूच म्हणती उन्हाने काळी पडन. मग मग गोर माणूस काळ पडत, काळ काळच राहत.
काळ तर मोठ्याच जाळ.
ओ हो हो, राहू दे. इकडं मामा आलाय आणि इकडं चालू आहे त्याचे कांद्याच्या पिशव्या ह्या भरायच्या. असा आहे आपल्याकडे कांदा. हे बारीक कांदा इकडं काढलेला आहे आपण आणि इकडं आहे अशी मोठ्या कांद्याची साईज. चल चल, उभं नको राहू, चल काम करू लाग.
काय करायचं?
मम्मी, आजी म्हणते उन्हाने मी काळी पडन. मग मी म्हणलं गोरी माणसं काळी पडतात.
तर इकडं मम्मी आहे आणि इकडं आहेत सगळ्या आलेल्या आपल्या आज रानामध्ये लेडीज. तर अलका त्यांना लय दिवसातून मी दाखवते. काय मत आहे मग तुमचं? फॉरेनवर ना तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आली कांदा भरायला या म्हणून.
येतो येतो.
टोळी न्यायची इकडून आपल्याला, विमानाने जायचं डायरेक्ट.
येतो येतो ना. हो, चालेल, येतो.
तर किती राहिला मम्मी कांदा?
थोडाच राहिला.
थोडाच राहिलाय ना. चला घ्या पटापटा भरून मग.
येतो.
ऐक ना, ह्याच्यावर जर ही केलं तर आमच्या मोबाईलला जात नाही ना?
काय नाही जात ना,
नाही.
हा, मग आमचा मोबाईल आहे ना, ह्याला ही आहे, म्हणजे की जे काही येत आहे ना त्या मोबाईलला, ते आमच्या त्या थोरल्याच्या मोबाईलला जात.
ती कोणाच्या ह्याला बी जात. तिथं ना सगळ्याच जात अशा सगळ्या.
सगळ्यांच्या मोबाईलला जात.
ए बघ, आणि मग तू सांग.
तर रानात कांदा भरण्यासाठी आलेले आहेत लोक. तर कांदा भरून घेते आणि पाठवायचा आहे. तर पावती बिवती सगळे आले. जस्ट आता त्यांनी ही पावती दिली मला. आता पावतीतलं पण मला काही जास्त माहीत नव्हतं, पण आता सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालावं लागतंय. सो चला, आलेत आपल्या रानामध्ये कांदा भरायला. तर हे आता एवढ्या पिशव्या आहेत, जवळजवळ 40-50 पिशव्या भरतील कांद्याच्या.